वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या शर्यतीला धार आलेली आहे. त्याचं कारण ऑस्ट्रेलियन संघानं साऊथ आफ्रिकेचा दौरा रद्द केलेला आहे आणि त्याला परत एकदा कोविडचा जी भीती आहे ती कारणीभूत ठरलेली आहे आणि त्याच्यात मला काही चूक वाटत नाही. सर सलामत तो पगडी 50 हा विचार कदाचित ऑस्ट्रेलियाने केलेला असावा आणि त्या निर्णयाचा संपूर्ण आदर केला पाहिजे, कारण पहिल्यांदा खेळाडूंच्या प्रकृतीची काळजी ही क्रिकेट ऑस्ट्रेलियाने घेतलेली आहे. परंतु त्याच्यामुळे समीकरण आता बदललेलं आहे. न्यूझीलंड संघ 100% वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल लॉर्ड्सला खेळणार आणि त्यांनी लॉर्ड्सची तिकीटं बुक केलेली आहेत. आता प्रश्न उरतो अजून कुठल्या संघांना संधी आहे? अर्थातच भारताला संधी आहे, फक्त त्याच्याकरता आपल्याला 2 कसोटी सामने जिंकायला लागतील, ही महत्वाची गोष्ट आहे आणि ते अशक्य नक्की नाहीये. इंग्लंड संघाने भारताला 3-0 हरवलं तर ते अंतिम फेरीत जाऊ शकतात. जर आपली ही इंग्लंड विरुद्ध भारत मालिका बरोबरीत सुटली तर ऑस्ट्रेलियाला संधी आहे. या सगळ्याचा विचार करता वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची धार वाढली आणि त्याच्यामुळे ICC अगदी खुश असणार. ऑस्ट्रेलियाचा चॅलेंज हा आपण दौऱ्याला जायच्या अगोदर खूप मोठा वाटत होता, परंतु आता विचार करता असं जाणवतंय की ऑस्ट्रेलियाच्या चॅलेंजपेक्षा कदाचित इंग्लंडचं आव्हान हे मोठं ठरू शकतं. त्याची काही कारणं देतो. ऑस्ट्रेलियन संघ हा नाही म्हणला तरी आत्ताच्या घडीला बॅटिंगच्या बाबतीत थोडासा अनअनुभवी होता. त्यांचं मुख्य भिस्त होती ती स्मिथ आणि त्याच्याबरोबर वॉर्नरवरती. पहिल्या 2 सामन्यात वॉर्नर खेळला नाही. त्यांचे जे मधल्या फळीतले फलंदाज होते त्यांना विशेष कामगिरी करायला जमली नाही. त्यांचं शेपूट वळवळलं म्हणून ते मोठी धावसंख्या किंवा आव्हानात्मक धावसंख्या करू शकले. परंतु इंग्लंडचं तसं नाही आहे. इंग्लंडकडे ऑस्ट्रेलियासारखा चांगला बॉलिंग अटॅक आहे. त्यांच्याकडे एका स्पिनरवरती भिस्त ठेवण्याची गरज नाही, कारण त्यांच्याकडे स्पिनर्स चांगले आहेत आणि त्याचबरोबर त्यांची बॅटिंग मला जास्त चांगली वाटते, भक्कम वाटते. त्याची कारणं सुद्धा मी देऊ शकतो, परंतु एक लक्षात घ्या, जसं ऑस्ट्रेलियाचं शेपूट आपल्याला त्रास देत होतं तसंच इंग्लंडचं शेपूट सुद्धा त्रास देऊ शकतं. इंग्लंड संघाचा मी जास्त आदर करतोय असं जर का तुम्हाला वाटत असलं तर त्याची सबळ कारणं मी तुम्हाला देतो. पहिलं गोष्ट म्हणजे त्यांचा जो कॅप्टन आहे तो लीड बाय एक्झाम्पल, म्हणजे आधी केले मग सांगितले या कॅटेगरीमधला आहे. नाव त्याचं जो रूट. जगातले जे टॉप बॅट्समन आहेत त्याच्यापैकी तो आहे. तुफान फॉर्ममध्ये आत्ता त्यांनी श्रीलंकेमध्ये 2 कसोटी सामन्यात मोठमोठी शतकं झळकावली आणि संघाला विजय करून दिलेला आहे. तो फास्ट बॉलिंग एवढं स्पिन अप्रतिम खेळतो, त्यामुळे मुख्य आहे याला कारणीभूत मला त्यांचं आव्हान तगडं वाटण्याचं कारण आहे त्यांचा कॅप्टन जो रूट, आणि तो सुद्धा शांत सुस्वभावी चाणाक्ष कॅप्टन आहे. दुसरा प्लेअर त्यांचा महत्वाचा इम्पॅक्ट प्लेअर आहे आणि तो म्हणजे Ben Stokes. Ben Stokes bowling करतोच, तो 7-8-10 ओव्हर दिवसात टाकू शकतो, परंतु एक left hander top class batsman म्हणून त्यांनी खूप मोठी प्रगती केलेली आहे. आता तो तळात बॅटिंगला नाही, ते लोअर मिडल ऑर्डरला बॅटिंगला नाही आहे, तो 4 नंबरला वगैरे बॅटिंग करू शकतो, त्यामुळे तो एक महत्त्वाचा फॅक्टर आहे. आणि तिसरा म्हणजे wicket keeper batsman Buttler. Buttler हा मोठा बॅट्समन आहे आणि आता टेस्टमधली त्याची विकेट किपिंग सुद्धा झपाट्यानं सुधारलेली आहे. या तिघांवरती इंग्लंडच्या बॅटिंगचा डोलारा उभा आहे. आता आपण जर का फास्ट बॉलिंगचा विचार केला तर आर्चर, ब्रॉड, अँडरसन हे 3 मोठे बॉलर्स त्यांच्याकडे आहेत. बेन स्टोक्सशी त्यांना साथ आहे आणि हे फास्ट बॉलर कमिन्स, स्टार्क आणि हेझलवूडपेक्षा अजिबात कमी नाही. कदाचित भारतीय उपखंडामध्ये स्विंग करू शकणारा बॉलर अँडरसनचा जो प्रचंड मोठा अनुभव आहे तो कदाचित त्यांना जास्त कारणीभूत आहे. परत त्याला एक मॅच खेळायला मिळाली श्रीलंकेत, त्यांनी अप्रतिम बॉलिंग करून दाखवली. आणि तिसरं डिपार्टमेंट त्यांच्याकडे स्पिनचं, जे मी मगाशी म्हणलं की ऑस्ट्रेलियाकडे फक्त लायन होता, इकडं त्यांच्याकडे मोईन अली आहे, डोम बेस आहे आणि जॅक लीच आहे. जॅक लीच हा बापू नाडकर्णी त्याला म्हणतात, कारण तो नुसता टप्प्यावरती बॉलिंग करत राहतो. मोईन अलीनी भारतीय संघाला इंग्लंडमध्ये सुद्धा त्रास दिलेला आहे, तो सुद्धा बॅटिंग करू शकतो. या सगळ्याचा विचार करता आता तुम्हाला माझं म्हणणं कदाचित पटेल की इंग्लंडचं आव्हान हे ऑस्ट्रेलियापेक्षा मला जास्त सबळ वाटतं, कारण त्यांच्या टीममध्ये जास्त मला खोली वाटते. आणि मगाचा पॉईंट जो मी मांडला की त्यांचं शेपूट आपल्याला त्रास देऊ शकतं, मोईन अली म्हणा, बटलरपासनं सुरुवात होते, जॅक लीचनी ॲशेसची टेस्ट मॅच बेन स्टोक्स बरोबर जिंकून दिलेली आहे. या सगळ्याचा विचार केला तर हे सगळेजण बॅटिंग करायला केपेबल आहेत. त्यामुळे आपण या टीमला सहजी घेणं तर अशक्यच आहे, म्हणजे विराट कोहली ती चूक करणारच नाही, परंतु हे आव्हान ऑस्ट्रेलियापेक्षा तगडं असेल हे माझा अनुभव सांगतो. परंतु एक नक्की आहे, भारतीय संघ सध्या वेगळ्या मनोअवस्थेत आहे, तो प्रेरणेने म्हणा विश्वासाने भारलेला आहे आणि नवा गडी नवा राज, आता विराट कोहली परत कॅप्टन म्हणून येतोय. सुधारित विराट कोहली बघायची आपल्याला सगळ्यांनाच अपेक्षा आहे. त्यामुळे ही सिरीज सुद्धा कधी 5 तारीख येते, सकाळचे 9:30 वाजतायत असं मला झालंय.